करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
टेम्पोसमोर आलेल्या मोटरसायकलस्वाराला वाचवण्याच्या नादात हेरवाड येथील आरबी पेट्रोलियमसमोर अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो उलटून चालक जखमी झाल्याची घटना सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. दरम्यान टेम्पो चालकाने प्रसंगावधान राखल्याने जीवितहानी टळली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, कुरुंदवाडहून बोरगावच्या दिशेने अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो जात होता. हेरवाड येथील आरबी पेट्रोलियमसमोर टेम्पो आल्यानंतर अचानक लगत असलेल्या मोटरसायकलस्वाराने पेट्रोल पंपाकडे वळण घेतले. अचानक समोर मोटरसायकलस्वार आल्याने टेम्पो चालकाने ब्रेक दाबून टेम्पो विरुद्ध दिशेला वळविल्याने सदरचा टेम्पो जागीच उलटला. त्यामुळे या अपघातात टेम्पो चालक जखमी झाला असून परिसरातील नागरिकांनी त्याला टेम्पोतून बाहेर काढून येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. दरम्यान या अपघातात टेम्पोचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. लाईव्ह मराठीसाठी हेरवाडहून कुलदीप कुंभार.